रक्ताची नाती. सदा म्हणजे सदाशिव. गरिबीतून शिकला. लहान असतानाच बाप वारला आणि लोकांची मोलमजुरी करून आईने दोन मुलांना वाढवलं. सदाने आपलं कॉलेज संपवून मुंबईला मामाच्या खोलीमध्ये गेला. सदाला नोकरी लागली. हळूहळू जम बसल्यावर भांडुपला चाळीत एक खोली घेतली. पगार वाढला तसं कर्ज काढून मुंबईला वन बीएचके घेतला. एक दिवस आईचा फोन आला. म्हणाली, सदा, तुझ्या लग्नाचं काय करूया? आई, तू काय ते ठरव. मी तुझ्या शब्दाबाहेर नाही. सदा तसा साधाभोळा. त्याने सर्व जबाबदारी आईवर टाकली. आईने नातेवाईकांमध्ये सांगून ठेवलं. बघता बघता शुभांगीचं स्थळ ठरलं आणि लवकरच सदाचे दोनाचे चार हात झाले. एप्रिलमध्ये लग्न झाले. सदा आठवडाभर गावाला राहून नंतर मुंबईला गेला. गावाला आई आणि सदाचा लहान भाऊ बाळा हे दोघेच राहत आणि आता शुभांगी. आता घरात शुभांगीची मदत होईल म्हणून आई खुश होती. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात सदा अचानक गावातल्या घरी आला आणि आईला म्हणाला, आई, मी शुभांगीला मुंबईला घेऊन जाण्यासाठी आलो आहे. सदा आईची नजर चुकवत बोलला. त्यावर आई म्हणाली, अरे पण गणपतीपर्यंत राहू दिलं असतं तर बरं झालं असतं. तेवढीच आम्हाला थोडी मदत झाली असती. नाही, पण माझे पण जेवणाचे हाल होताय. सदाच्या शब्दात हतबलता होती. आई काय ते समजायची ती समजली. त्याच्यामागे शुभांगी आहे हे तिला समजले होते. शुभांगीने फोन करून सदाला बोलावून घेतलं होतं. हरकत नाही बाबा, जा घेऊन. गणपतीत मात्र हौशीने या म्हणजे झालं. आई म्हणाली. सदा बायकोला घेऊन मुंबईला गेला. थोड्याच दिवसात शुभांगी वन बीएचकेची मालकीण झाली. नवीन असताना सदा लाडाने त्याचा सर्व पगार शुभांगीला आणून देत असत. हळूहळू सदाचा सर्व कारभार शुभांगीच्या हातात गेला. दोन वर्षे झालीत तशी आईने बाळाच्या लग्नाची गोष्ट सदाच्या कानावर घातली. सदाने बायकोच्या कानावर ही गोष्ट घातली. पण शुभांगीने या गोष्टीकडे कानाडोळा केला. बाळाचं लग्न पार पडलं. बायको घरात आली. भावाच्या लग्नात शुभांगीने सदाला हात मोकळा करू दिला नाही. जास्त पैसे खर्च करू नकोस म्हणून ती त्याला नेहमी टोकत राहायची. शुभांगीच्या सासऱ्याने बांधलेलं घर मोडकळीस आलेलं होतं. तेव्हा आईची पण नवीन घर बांधण्याची इच्छा होती. तसं आईने एक दिवस भीत भीत सदाकडे नवीन घराचा विषय काढला. तसं सदाने बघूया म्हणून विषय टाळण्याचा प्रयत्न केला. फोन ठेवल्याबरोबर शुभांगीने नवऱ्याची झडती घेतली. काय हो, काय सांगत होती म्हातारी? शुभांगीने रागारागातच सदाला विचारलं. अगं काही नाही गं, नवीन घर बांधायचं म्हणत होती.
हे ऐकल्याबरोबरच शुभांगीने वन बीएचके डोक्यावरच घेतलं. मुंबईला काय झाड लागलंय काय पैशांचं? जेव्हा पाहावं तेव्हा पैसे पाठव, पैसे पाठव म्हणत असतात. आम्हाला संसार नाही का? सांगा त्यांना, आम्हाला घराची गरज नाही, आमचं वन बीएचके आहे मुंबईला. गावच्या जमिनीत आमचा पण वाटा आहे, पण सगळं खातात ना ते. तर घर तरी बांधा म्हणावं. शुभांगीचा तुणतुणा झोपेपर्यंत चालूच होता. सदाने काहीतरी कारण देत पैसे देता येणार नाही म्हणून आईला सांगितलं. आई काय ते समजायची ती समजली. बाळा आणि त्याच्या बायकोने कर्ज काढून छोटंसं घर उभं केलं. गृहप्रवेशासाठी सदाला बोलवण्यात आलं, पण शुभांगीने काही सदाचा रजेचा अर्ज पास करू दिला नाही. सदाने शुभांगीकडे दयेचा अर्ज पण केला, पण तोही फेटाळण्यात आला. सदाला वाईट वाटलं, पण करणार तरी काय? सदाचा नाईलाज होता. त्या वर्षी मे महिन्यात शुभांगी नवऱ्याला घेऊन बाहेर फिरायला गेली. आता चार वर्ष झाली गणपती आणि मे महिन्यात सदा शुभांगीच्या माहेरी जातो. सदा कधीतरी आईला बाहेरून फोन करतो. गेल्या मार्चपासून मुंबईत महामारीचं संकट आलं. मे महिन्यात लोक गावाला यायला लागली तसा शुभांगीने तिच्या भावाला फोन लावला. सोन्या, आम्ही येऊ का रे गावाला? शुभांगी म्हणाली. भावाने सरळ सांगितलं, ताई, यंदा मुंबईकरांना गावातल्या लोकांनी गावात येण्यासाठी बंदी घातली आहे. तुम्ही तर परक्या गावातली माणसं, तुम्ही तुमच्या गावाला जा. दरवर्षी ताईचा पाहुणचार करून सोन्याची बायकोही वैतागली होती. यंदा सोन्याला बरं कारण भेटलं होतं. महामारीचे दरवर्षी पेशंट वाढतच होते. तशी सदाला त्याच्या मुलांची काळजी वाटायला लागली. आपल्या स्वतःच्या गावाला जायची त्याची खूप इच्छा होती, पण जातो कोणत्या तोंडाने? गावाकडे टीव्हीवरची बातमी ऐकून आईचा आणि बाळाचा जीव कासावीस झाला. मुंबईतून सर्वांचे भाऊबंद गावाला येऊ लागले. कुणी शाळेत तर कुणी गोठ्यात राहू लागलं. तशी आई एक दिवस बाळाला बोलली, बाळा, बघ रे फोन लावून दादाला, येतो का इकडे? त्यांनी नातं तोडलं तरी आपण तसं नको करूयात. होय गं आई, मला पण तसंच वाटतंय. बाळाने सदाला फोन लावला. फोन दोन तीनदा वाजला, पण फोन घेण्याची सदाची हिंमतच झाली नाही. बाळाची काळजी अजूनच वाढली म्हणून त्याने परत परत फोन केला. अहो, फोन घ्या, भाऊ फोन करतोय ते तर बघा. शुभांगी म्हणाली. शुभांगीने पहिल्यांदाच बाळाचा फोन घेण्यासाठी बिनाअट परवानगी दिल्यामुळे परत फोन वाजला तसा सदाने लगेच उचलला. दादा. पलीकडून काळजीचा स्वर त्याच्या कानावर पडला. बोल रे बाळा. सदाचा कंठ दाटून आला. दादा, कसा आहेस? वहिनी आणि मुलं कशी आहेत? बाळा अक्षरशः रडतच बोलला. सदाने हातातल्या टॉवेलने डोळे पुसले. शुभांगी सर्व काही ऐकत होती. फोन स्पीकरवरच होता. पण आजच्या परिस्थितीमुळे ती शांत होती. बरी आहे. आई कशी आहे? वहिनी आणि मुलं कशी आहेत? सदाने विचारलं.
सगळी बरी आहेत. पण तुम्ही गावाला या रे, आम्हाला काळजी वाटते. बाळा रडतच म्हणत होता. बघूया, सांगतो काय ते सदा म्हणाला. सदाने फोन ठेवला आणि शुभांगीकडे बघितलं. माझ्याकडे काय बघताय, तुम्हीच काय ते ठरवा. शुभांगी नाईलाजानेच बोलली. माहेरी जाण्याची दोर भावाने कधीच कापून टाकल्याने शुभांगीकडे दुसरा पर्यायच नव्हता. अगं मला मुलांची काळजी वाटते, तेव्हा जाऊया. सदा धीरगंभीर आवाजातच बोलला. मुंबईची एकंदरीतच परिस्थिती बघता शुभांगी गावाला जायला तयार झाली. सगळी तयारी झाली. पास काढून गावाकडे जाण्याचा दिवस आला. शुभांगीने आपल्या वन बी एच के वर नजर फिरवली, पण तिला आता गावाच्या घराचा आधार वाटायला लागला. तिला कळून चुकले मुंबईला कितीही मोठे घर असले तरी गाव ते शेवटी गावच असतं आणि घरच्यांना विसरता कामा नये. माहेरी जाण्यासाठी जी ओढ होती ती आता गावाकडे जाण्यासाठी नव्हती, पण जावं लागणारच आहे. शुभांगीने नाईलाजाने गाडीत पाय टाकला आणि गाडी रक्ताच्या नात्यांकडे निघाली. शुभांगीच्या डोळ्यासमोर आता गावचा गोठा दिसू लागला. गोठ्यात चौदा दिवस कसे काढायचे याची तिला काळजी लागली. गाडी गावाकडे पोहोचली. घरासमोर गाडी लागली तशी आई, बाळा, त्याची पत्नी आणि मुलगी खळ्यात उभी होती. सदाला बघून आईच्या डोळ्यात पाणी आलं. सदाच्या पोरांकडे बघून आईला बरं वाटलं. शुभांगीने गोठ्याकडे बघितलं. गोठ्याची अवस्था बिकट होती, पण आधार तोच वाटला. गाडी परत मुंबईच्या दिशेने निघाली. सदा आणि शुभांगी गोठ्याकडे जायला निघाली. तशी आई बाळा आणि त्याची पत्नी व मुलीला घेऊन गोठ्यात शिरली. गोठ्याच्या दारात आई उभी होती. सदा, आजपासून तुझी सोय घरात आणि आम्ही गोठ्यात. तुम्हा मुंबईकरांना नाही जमणार. हे ऐकून शुभांगीच्या डोळ्यात पाणी आलं. आपली चूक तिला कळाली. आई, माफ करा, मी चुकले. तुमच्या मुलाला तुमच्यापासून तोडले. आज कळलं मला, खरी नाती तीच जे आपल्याला संकटात मिठी मारतात. शुभांगीने डोळे पुसले आणि खाली मान घालून घरात गेली. पाठीमागून सदाचे कुटुंब घरात गेले. बाळाचे साधे चिऱ्याचे घर. भिंतींना साधं प्लास्टर पण नाही. भिंतींना भांडी ठेवण्यासाठी फळ्या मारलेल्या. फ्रीजमध्ये थंड पाणी नाही, पण घरात आपुलकीचा थंडावा होता. मायेची ऊब होती. आपल्या माणसांची किंमत होती. शुभांगीला आता आपली माती आणि आपल्या माणसांची किंमत कळाली होती. सदा घरात येऊन अंगणात बसला. घराच्या छपराचा त्याला खूप आधार वाटला. आता कोणतंही संकट आलं तरी त्याच्यासोबत आई होती, पूर्ण कुटुंब होतं. सदाला आता कशाचीच काळजी नव्हती. कितीही मोठे वादळ येऊ दे, आता त्याला तोंड देण्याची ताकद सदामध्ये आली होती. शुभांगीने घराकडे बघितलं. साध्या चिराच्या घरापुढे वन बी एच के फिका पडला. गावातलं घर बांधताना एका पैशाचीही मदत केली नाही याची शुभांगीला लाज वाटली.
पाण्यासाठी बाळाच्या पत्नीने हाक मारली तशी शुभांगी भानावर आली. तिने हंडा घेतला आणि घराबाहेर गेली. बाळाच्या पत्नीने हंड्यात पाण्याची धार धरली आणि तसंच शुभांगीच्या डोळ्यात पाणी आलं. आज शुभांगीचा हंडा पाण्याने नाही तर कुटुंबाच्या प्रेमाने भरला होता. आई गोठ्याच्या दारात उभी होती. आईचे डोळे भरून आले. शुभांगीचा one B H K lock झालेला तर गावामध्ये घरातच गोकुळ झालेलं होतं. चौदा दिवसांचा क्वारंटाईन संपला. सगळं कुटुंब एकत्र आलं आणि खऱ्या अर्थाने नात्यातील लॉकडाऊन संपला. संपूर्ण कुटुंब एकत्र बघून आईने डोळ्यातील आनंदाश्रू पुसले आणि घरच्या कुलस्वामिनीला हात जोडले. सर्वांना एकच सांगते, रक्ताची नाती जपा. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.